झटपट बनणारी रेसिपी अशी मिक्स करून घेतली मी आता मस्त. आज आपण बनवणार आहे aloo bhindi. एक aloo घेतला मी आणि ही भेंडी घेतली, हे धुवून आणि पुसून घेतलेली आहे भेंडी. तर चला आता aloo bhindi बनवायची तयारी करूया आपण. आता मी भेंडी आणि aloo काटून घेते. हे आपली भेंडी काटून झाली. आता मी aloo पण काटून घेते. आलूचे आपण छिलके काढणार आहोत. आता मी aloo शिलून घेतला आणि आता आपण हे आलूला काटून घेऊ. मी याला बारीकच कट करून राहिली. हे बघा, हे असा मी aloo काटून घेतला. आता मी याला पाण्यामध्ये टाकून देते. हे बघा, aloo आता पाण्यात टाकून घेतला. आता आपले aloo आणि भेंडी काटून झाले. मी आता भाजी बनवण्यासाठी एक कांदा घेतला आणि ह्या लसूण घेतला. प्याज आणि लसूण काटून घेऊ. आता आपला प्याज काटून झाला. लसूण पण आपण असं बारीक काटून घेऊ. असं लसूण काटून घेतला मी. आता आपले aloo bhindi बी काटून तयार आहे. लसूण पण काटला मी आणि एक प्याज पण काटून घेतला. तर आता आपण भाजी बनवायची सुरुवात करूया. आता मी गॅस चालू करून घेतला आणि हे कढई ठेवते. हे 1.5 पळी तेल आहे. आता आपलं तेल गरम झालं, याच्यामध्ये मी लसूण आणि प्याज टाकून घेते. हे बघा, तेल गरम झालं. आता कांदा पण टाकून घेते आणि याला मस्त असं परतून घेते कांद्याला आणि लसूणला. याच्यामध्ये थोडीशी हल्दी टाकून घेते मी. 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच नमक टाकून राहिली. आता आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, असं मिक्स करून घेतलं मी आता. हे बघा, aloo टाकून घेते मी आता. aloo टाकून झाले. आता आपण असं मिक्स करून घेऊ आलूला. आता आपण हे भेंडी बी काटेल होती, हे भेंडी टाकणार आहोत आणि हे चांगलं असं मिक्स करून घेऊ aloo bhindi. लय सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट बनणारी रेसिपी, 10-15 मिनिटात बनवून तयार होते. अशी मिक्स करून घेतली मी आता मस्त. आता आपण झाकण ठेवू हिच्यावर, 5-6 मिनिटासाठी झाकण ठेवू, नंतर खोलून बघू. आता आपले 5 मिनिट झाले आणि हे झाकण खोलून बघते. असं मिक्स करून घेते आता. असं चांगलं मिक्स करून घेतलं. अजून आपण आता 5 मिनिटासाठी झाकण ठेवू. आता आपले 5 मिनिट झाले. आता आपण झाकण खोलून बघू. टोटल 10 मिनिटं झाले आपले. आता aloo पण आपले चांगले शिजून गेले आणि भेंडी पण. आता aloo bhindi तयार आहे आपली. आता मी गॅस बंद करून घेते. हे बघा, आता aloo bhindi बनवून तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दबावायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.